कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पारतंत्र्याच्या विळख्यातून भारत माता मुक्त झाली. मराठवाडा जनता रझाकारी जुलमी सत्ता सोसत राहिली. एक संग्राम छेडिला शूरवीरांनी, हाक दिली मुक्तीची. झटले लढले शहीद झाले, लावणी प्राणाची बाजी. शत शत नमन करून वीरांना त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची कहाणी स्वातंत्र्य सैनिकांच्या जुबानी. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा देश विविध संस्थानामध्ये विखुरलेला होता. त्यातील एक संस्थान हैदराबाद संस्थान निजामाच्या जुलमी राजवटीत होरपळत पडला होता. देश स्वातंत्र्यानंतर 1 वर्ष 1 महिना 2 दिवसांनी म्हणजेच 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान अर्थात मराठवाडा मुक्ती संग्रामाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी यश आलं. उमरगा तालुक्यातील मुरुम शहर व परिसरातील आलूर गावातील स्वातंत्र्य सैनिकांनी या चळवळीत सहभाग होता. मुरुम शहरातील स्वातंत्र्य सेनानी सिद्धप्पा येवले, भीमराव मुडे, काशीनाथ मुतकन्ना, मधुकर वेदपाठक, दिगंबर पोतदार, रामचंद्र खंडागळे, संभाजी चौधरी, भगवान सिंग गैरवार, गुरुबसप्पा पाटील, व्यंकटराव दाजीबा बिराजदार आदीसह स्वातंत्र्य सेनानी भूमिगत राहून मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी महत्त्वाचा योगदान दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची कहाणी ऐकूया त्यांच्या जुबानी.
नमस्कार, कर्मदंड मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. सर्वप्रथम आपण मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलं व मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलं किंवा जीवाची बाजी लावून मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी प्रयत्न केलं, अशा सर्व महान विभूतींना कर्मदंड मराठीवरचा मानाचा मुजरा. आता आपण आहोत आलूर गावात. आलूर गावातील स्वातंत्र्य सेनानी वसंतराव बळीराम पोद्दार यांच्याशी आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त उभी झालेली जी चळवळ आहे त्या चळवळीबाबत आपण बातचीत करूया. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणजे थोडक्यात भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला व आपला मराठवाडा भारत देशातील म्हणजे भारत देश ज्यावेळेस स्वतंत्र झाला, भारत देशामध्ये अनेक संस्थानांनी हा देश विखुरलेला होता. त्यापैकी 565 संस्थानापैकी 562 संस्थान हे भारतात विलीन झाले व उर्वरित 3 संस्थान म्हणजे हैदराबाद संस्थान, जम्मू आणि काश्मीर आणि जुनागड संस्थान या संस्थान प्रलंबित विषय होता. त्यावेळी ह्या संस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी त्यामधील मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी ज्या ज्या विभूतींनी संघर्ष केलं ते संघर्षमय कहाणी आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची कहाणी ऐकूया स्वातंत्र्य सैनिकांच्या जुबानी. मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी आपण पण सहभाग नोंदवलेला होता, त्याची थोडी पार्श्वभूमी, थोडी माहिती द्या.
हो.
संग्राम कसं चळवळ उभी राहिली?
हा हा 1947ला घेऊ का? 1947ला हैदराबादच्या ह्याच्यासाठी स्वातंत्र्यासाठी काय आमचे माणसं होते, मालतनराव डांगे, माझा पुजेरी, असं हे आपलं त्याच्यामध्ये भाग घेतले होते आणि त्यांच्या संपर्कात आम्ही याच्यामध्ये उडी मारलं आणि स्वातंत्र्यासाठी आम्ही बरंच काम केलं. भूमिगत असून सुद्धा आम्ही काम केलं. आणि आमच्या देवेंद्र कासारे एक आमचा ते स्वातंत्र्य सैनिक, ते त्यांना आम्ही दोघे म्हणून आम्ही बरेच प्रयत्न केले. आणि परत केसरजोग्याला पुढं नाना पाटील आले. नाना पाटील आल्यानंतर आम्ही नाना पाटलाचं भाषणाला गेलो होतो तिथं केसरजोग्याला. गेल्यानंतर तर मग तिथं भाषणमध्ये सांगितलं की असं असं नाना पाटलाला अडविले, तलवार घेऊन थांबले होते. मग ते काय वाटाघाटी झाल्यानंतर तर ते आले नाना पाटील केसर जवळाला आणि भाषणमध्ये सांगितले की असं असं आलूरला एक बाईनं आम्हाला झेंडा उतरण्यासाठी समोर येऊन थांबली, आम्हाला नाव इलाज नाही, आम्हाला ते काय करायचं करावं लागतं म्हणून सांगितले. आम्ही भाषण ऐकून परत आम्ही आमच्या गावाकडे आलो आम्ही. मग त्यावेळेस त्या भाषणाला का म्हणजे कर्नाटकमधले आणि आंध्रातले आहेत आपलं का बाबा कल्याणपासून सुद्धा लोक नाना पाटलाच्या भाषणाला आले होते. आणि आम्ही नाना पाटलाचं आम्ही भाषण ऐकलं आणि नाना पाटील पुढं आल्यानंतर आम्ही बी मागे मागे आलो. मग आमच्यात एक भारतसिंग दादा होता, तो थांबवून त्यांचं घरी नेऊन सत्कार करून त्यांना पाठवून दिलं. मग तेव्हापासून आम्ही याच्यामध्ये भाग घेतलो. आम्ही भाग घेऊन हे केलं आणि आम्ही जास्तीत जास्त केसर जवळला 5 पोलीस होते आणि त्यांना आम्ही सहकार्य करत होतो. आम्ही पुष्कळ म्हणजे आमच्या गावावरून त्या केसर जवळला जावं लागत होतं आणि इथे ते जे रजाकार होते ते त्यांना ते त्रास देत होते. आणि एक दिवशी त्यांनी असं ठरवलं होतं की आता जर कोण आलं तर आपण त्यांना काहीतरी करू. ते आम्ही ऐकून परत आम्ही काय केलं, भुईकवटाला गेलं. जोशी पोलीस होता, त्याच्याबरोबर 5 पोलीस होते ते. मग आम्ही ते भुरी कवट्याला जाऊन आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता या आलूर मार्गे जाऊ नका आणि तुम्ही असं मधल्या मार्गानं जावा म्हणून आम्ही आमच्या शेतापासून त्यांना केसर योग्याला नेऊन सोडलं. असं काय काय काम आम्ही केलं आणि संपलं. अजून का सांगायचं सांगा.
रजाकार अत्याचार करायचे. अत्याचार म्हणजे नेमकं काय अत्याचार, काय काय अत्याचार झालेले आहेत?
रजाकार म्हणजे काय, नंदगाव जाळले. नंदगाव जाळल्यानंतर तर मग काय तिथून बरंच जनावरं वगैरे सगळं आमच्या आलूला आणून टाकून काय पठाण लोक होते, रजाकार होते, ते रोज त्यांनी सगळं एक खात होते, करत होते, म्हणजे असं करत होते तसं. आम्ही काय ते इथं काय होतं ते सगळं आम्ही वाघदरीला आमचं कॅम्प होतं आणि त्या वाघदरीला आम्ही जाऊन सांगत होतो. आणि काय
या व्यतिरिक्त आपलं काय योगदान परत त्याच्या चळवळीमध्ये आणखीन काय काय योगदान तुम्ही दिलेलं आहे? चळवळीमध्ये योगदान असं तुम्ही काय काय दिलेलं आहे?
आणि काय हेच आणि एकदम काय भूमिगत राहून आम्ही हे काम केलेलं आहे. बाकीचं काय.
तर आपण आत्ता स्वातंत्र्य सेनानीशी बातचीत करत होतो. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर तब्बल एक वर्ष 1 महिने 2 दिवसांनी मराठवाडा स्वतंत्र झाला, भारतातलाच हा हिस्सा. आणि यामध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, भारत हा वेगवेगळ्या संस्थानामध्ये विखुरलेला होता. त्यामध्येच हा मराठवाडा, हैदराबाद संस्थान, हैदराबाद संस्थानामध्ये 3 विविध राज्य होते, मराठवाडा म्हणा किंवा तेलंगणा आणि कर्नाटक. तर या संस्थानामध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला आणि एक चळवळ उभी राहिली मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी, त्यावेळेस या मराठवाड्यावर म्हणजे या हैदराबाद संस्थानावर निजामाचा जवळपास 6 पिढीनं राज्य केलेलं आहे. तर या संस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी जी चळवळ उभी राहिली त्या चळवळीला मराठवाडा मुक्ती संग्राम चळवळ असंही म्हणलं जातं किंवा हैदराबाद संस्थान मुक्ती संग्रामही म्हणलं जातं. तर या संस्थानात ज्यावेळेस एक संग्राम उभं राहिलं त्यावेळेस निजामाचा जो सेनापती आहे कासिम रजवी यांनी एक फौज तयार केली, MIM नावाने एक फौज तयार केली. त्या फौजेला त्यांनी रजाकार संस्था, एक मुस्लिम लोकांची एक संस्था,
त्याचं नाव सांगतो नाही. त्या जे तो लातूरचा होता काजी रजाकारचा, म्हणजे आता लक्षात आला निवडला होता काशिम रजवी काहीतरी असं, आता थोडं बोलायला लक्षात राहीना झालंय. काशिम रजवीनं जे केलंय ते त्यांना हे सगळं आपलं त्याच्या आपल्या लोकांना सगळं तयारी केला आणि त्यांना हाताला सुद्धा पुरवठा केला. परत त्यांना ते असं ते आठवड्याला नाचत होते, आम्ही ऐसा करेंगे वैसा करेंगे मारेंगे करेंगे. आणि मग काय म्हणायचं ते म्हणत होते, नाचत होते, आम्ही सगळं ऐकत होतो. परत पुढं काय झालं मग केसर जवळग्याला आमच्यातले रजाकार लोक रोज केसर जवळग्याच्या सरहदला जाऊन रोज गोळीबार करणारे. मग तिथं 5च पोलीस होते, जास्त नव्हते. असल्यामुळे ते बी आता काय, मग एके दिवशी ते जोशीनं काय म्हटलं, आता आम्ही गेलो, मग जोशीचं आमचं थोडं बोलणं झालं त्यावेळेस. मग जोशीला आम्ही म्हटलं तुम्ही काय करायचं नाही, मोर्चा धरून बसायचं, मग त्यांना दणकं द्यायचं. मग त्यावेळेस ते जोशीला सगळं सांगितल्यानंतर ते सगळं आम्ही जागा दाखवले. मग ते आम्ही येऊन मोर्चा धरून बसले. हे काय करत होते, रोज उठून त्यांना गोळीबार करत होते. मग त्या दिवशी ते मोर्चा धरून बसल्यावर यांनी पुढं टाकून गोळीबार करत होते. तेव्हा जोशीनं जे मारलं तर 3 पठाणांना खलास केला. ती आमच्या गावातून काय करायचं ते केलं.
तर त्या हैदराबाद म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी जी चळवळ म्हणजे कासिम रजवीनी जी संस्थान म्हणजे एक संघटना उभी केली, रजाकाराची संघटना, आणि ती रजाकार संघटना जी जुल्म अत्याचार करत होती, तर त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये एक संग्राम पेटलं गेलं. एक जसं आपल्या भारत स्वातंत्र्याचा एक रक्तरंजित इतिहास आहे, तसाच इतिहास आपल्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचाही आहे. म्हणजे भारताचाच हा एक भाग, परंतु भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल 1 वर्ष 2 महिने, 1 वर्ष 1 महिना 2 दिवस संघर्ष करावा लागला, तेव्हा जाऊन आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज रोजी जो 17 सप्टेंबर रोजी आपण साजरा करतो. तर ह्या 17 सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी या स्वातंत्र्य सैनिकांनी जी चळवळ उभी केली त्या चळवळीचा एक यश आहे. त्यांनी जे रक्त सांडलेले आहे आपल्या स्वातंत्र्यासाठी, त्या सांडलेल्या रक्ताचा म्हणजे एक फार मोठा इतिहास या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आहे. आणि या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कर्मदंडच्या माध्यमातून आपण आत्ताच आपले वसंतराव बळीराम पोतदार या स्वातंत्र्य सैनिकाशी बातचीत केलेला आहे. कर्मदंड मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.